भ्रष्टाचाराची बातमी प्रकाशित होता चार सदस्यीय चौकशी समिती स्थापन, अधिकाऱ्यांनी केली भ्रष्टाचाराची पाहणी. रामटेक तालुक्यातील बोथिया पालोरा जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतींसह संपूर्ण रामटेक तालुक्यात नरेगा मार्फत करण्यात येणाऱ्या रेन वॉटर हार्वेस्टिंग योजनेत झालेल्या ब्याऐंशी लाख रुपयांच्या घोटाळ्याबाबत चार सदस्यांची चौकशी समिती स्थापन करण्यात आली. या भ्रष्टाचाराची बातमी दोन जुलै रोजी Garja Maharashtra twenty four न्यूजने प्रकाशित केली होती आणि तीन जुलै रोजी सायंकाळी गटविकास अधिकारी रामटेक जयसिंग जाधव यांनी तपास समितीची घोषणा केली व चौकशी समिती दिनांक चार जुलै रोजी केलेल्या आरोपाची पाहणी करण्याकरिता घटनास्थळी दाखल झाले. रामटेक पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतींसह शाळा, समाज भवन, अंगणवाड्यांमध्ये मनरेगा व नरेगा योजनेअंतर्गत जलसंचयन योजनेत ब्याऐंशी लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप मुसेवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच देवेंद्र डोंगरे यांनी केला होता. काही कारणास्तव पाच महिने उलटूनही रामटेक गटविकास अधिकारी जयसिंग जाधव यांनी करण्यात आलेल्या आरोपाची चौकशी केली नाही. मात्र हे प्रकरण विविध प्रसार माध्यमांवर आल्यानंतर अधिकाऱ्यांना चौकशी समितीची घोषणा करावी लागली. यातच रामटेक पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी भुजाडे, विस्तार अधिकारी सुभाष सानप, शाखा अभियंता रंभाळ आणि सहाय्यक कार्यक्रम अधिकारी अर्जुन खेवले या चार सदस्यीय तपास समिती स्थापन करण्यात आली. अपूर्णपणे काम केलेल्या परिसराची पुन्हा अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली असता बातमी प्रकाशित झाल्यानंतर दोन दिवसात सालई ग्रामपंचायत आणि पुसदा पुनर्वसन क्रमांक एक येथील ग्रामपंचायत इमारतीवरील काम पूर्ण करण्यात आले. मात्र शाळा, अंगणवाडी व इतर ठिकाणी अजूनही काम प्रगतीपथावर असल्याचं यावेळी प्रतिनिधींच्या निदर्शनास आलंय. वरील भ्रष्टाचाराची चौकशी ही काम करणाऱ्या कामगारांच्या मस्टर रोलची यादी व कामाची एमबी आपल्या जवळ न घेता करण्यात आली आहे. या बाबतीत प्रतिनिधींनी विचारणा केली असता ग्रामसेवक सुट्टीवर असल्यानं एमबी देता आली नाही. आता स्थापन करण्यात आलेली समिती काय अहवाल सादर करते याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
आज दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी सालई गावातच पुन्हा परत आल्यानंतर इथले अपूर्ण काम पूर्ण झालेले दिसले. मात्र चार पाच दिवसापूर्वी यांनी हे काम अपूर्ण काम पूर्ण केले. चारही दिवस झाले नाही, कारण की अठ्ठावीस तारखेलाच आपण आलो होतो. आजची चार तारीख आहे आणि काम पौ पूर्ण झालेलं आहे. चौकशी येणार आहे, पंचायत समितीचे काय अधिकारी येणार आहेत. यांच्यापूर्वीच त्यांनी ठेकेदार आणि इंजिनियरने हे काम तात्काळ पूर्ण केलं. ओबडधोबड तितकं काही म्हणजे परफेक्ट काम नाही आहे आणि हे सर्व तुमच्या चॅनलमुळे हे घडून आलेलं आहे. परंतु एम बी आणि बिल एकतीस तीन दोन हजार चोवीसलाच केलेलं आहे, तरी याची सखोल चौकशी होऊन माझ्या आपल्याकडे व्हिडिओ आहे, आपल्या चॅनलकडेही व्हिडिओ आहेत, तो व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ तुम्ही मिळवून मॅच करून या हा हा हे हा प्रकरण हे प्रकरण धरून ठेवा आणि भ्रष्टाचारी इंजिनियरला तात्काळ बरखास्त करण्याची माझी मागणी आहे.
आज मनरेगामध्ये देवेंद्र डोंगरे यांनी जी तक्रार केली होती त्याची चौकशी केलेली आहे. सालईला आपण बघत आहोत, हे काम पूर्ण झालेलं आहे. पुसदामध्ये ऑनगोईंग काम आहे. तर हे जे काम आहेत ऑनगोईंग आहे. सदर कामाचे साहित्य ग्रामपंचायतला आलेले आहे. जे मूल्यांकन शाखा अभियंता यांनी केले ते ऑनगोईंग कामाचे मूल्यांकन आहे. त्यामुळं त्यांनी किती मूल्यांकन केले आणि काय केले हे प्रत्यक्ष पाहणीमध्ये लक्षात येईल. पण काम सुरू आहे, सालईचं काम पूर्ण झालेलं आहे. यापूर्वी जे व्हिडिओ बनवला त्यामध्ये काम कंप्लीट नव्हते, परंतु आज रोजी काम कंप्लीट झालेले आहे. बाकी सर्व बाबी चौकशीत नमूद करण्यात येतील.
सर, या सं संदर्भातले जे आम्ही तुम्हाला मस्टर रोल आणि एम बी मागितली, आपल्याकडून ते आम्हाला प्राप्त झाले नाही, याबद्दल काय सांगाल?
पुसद्याचे सचिव आज सुट्टीवर आहे आणि सालईचे सचिव ही आपले आपण अचानक आल्यामुळे आज ते भेट नाही, तर त्याची आज अहवालामध्ये सविस्तर नोंद करण्यात येईल.
माझ्यावर जो आरोप करण्यात आला होता आणि याच्या आधी जे व्हिडिओ त्यांनी प्रसारित केले, जसं पुसदा पुनर्वसन एकमध्ये की हे तीन कामं झाले आहेत आणि या तिन्ही कामावर बिल काढण्यात आलं आहे, हे सपशेल चुकीची माहिती आहे. त्यातल्या एका कामावर मी बिलाची म्हणजे रेकॉर्डिंग केली आहे. आणि कसं आहे, बिल बिलाची मागणी केली म्हणजे काम पूर्ण झालं असं होत नाही. जे आम्ही एम बी लिहितो त्या एम बीमध्ये आम्ही लिहितो bill recorded in favour of X Y Z traders for supplying material to construction of rain water harvesting or जो काही काम असेल. हां, तर याच्या तुम्ही मराठीत अगर भाषांतर केलं तर तुम्हाला समजून येईल की आम्ही फक्त साहित्याची सप्लाई करावा असं आमच्या प्रत्येक एम बीमध्ये आम्ही नमूद करतो. कुठेही अजूनपर्यंत पूर्णत्वाचा दाखला दिलेला नाही. आणि त्याच्यानंतर आमच्या नरेगामध्ये तीन पद्धतीने पेमेंट निघतात. एक राहते मजूर पेमेंट, दुसरा साहित्याचा पेमेंट आणि तिसरा राहते जो सेमी स्किल पेमेंट म्हणतो, जो मिस्त्री आणि इतर प्लंबर वंबर ज्या गोष्टी येतात हां त्या. जर मी मान्य करतो काम ऑनगोईंग होतं, जरी तुम्ही स्वतः येऊन इथे व्हिडिओ बनवलं असेल त्यावेळेस तुम्हाला खालती टाका दिसला असेल, वरच्या भीती दिसल्या असतील, त्या होत्या. आणि आता काम प्रगतीपथावर पण आहे, अजूनपर्यंत कम्प्लिटेड झाला नाही. आणि जो प्लंबरचा मिस्त्रीचा पेमेंट जो राहते तो अद्यापही मी एकही रुपयात दिलेला नाही.
मी गडग्रामपंचायत सालईचा सरपंच उत्तम शंकरराव धराडे. ह्या ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार आहे म्हणून जो आरोप होता ह्या खोटा आहे आणि काम व्यवस्थित झालेलं आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.